हाय फ्रेंड्स, हॅलो, नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. मी किरण तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आज नागपंचमी. नागपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. हे मी अगोदर सकाळी लवकर उठून, सण म्हणले की सकाळी लवकर उठायचं आणि काम आटपायचे आणि स्वयंपाकाला लागायचं, नैवेद्याची तयारी. हे इथे मी सकाळी लवकर उठून बाहेरची सगळी कामं आज करून घेतली होती, कारण एकदा का बाहेरचं काम राहिलं की मग मी किचनमध्ये गेले की माझं बाहेरचं काम तसंच राहून जाते. म्हणून मी आज अगोदर धुणं वगैरे सगळं धुवून घेतलं होतं, सगळं बाहेरचं करून घेतलं होतं, नंतरच किचनमध्ये आले होते. आणि आज देव आंघोळ केली. आंघोळ केली की अगोदर पाणी भरून घेतलं, ताजं पाणी, आणि नंतर मग लगेच डाळीचं कुकर लावलं. मी इथे एक वाटी डाळ घेतली होती आणि 1.5 वाटी साखर. साखर टाकते त्याच्यात 1.5 वाटी. आणि पूजा वगैरे करून घेतली होती. हे बघू शकता तुम्ही किती छान पुरण झाले. पूजा करून घेतली. नागोबा आमच्या त्या दोन ठिकाणी नागोबा काढतात, एक किचन ओट्याच्या वर आणि एक देवाजवळ. मी देवाजवळ पण काढून घेतला होता आणि इथे किचन ओट्याच्या वर पण काढून पूजा वगैरे करून घेतली होती. मोहनमाळ घातली होती, त्याला मस्त पोतं करून घेतलं होतं पिवळं, आणि त्याच्यामध्ये बेलाचं पान वाहून मस्त अशी पूजा करून घेतली होती छान. आणि आज मी सकाळी स्वयंपाक केला नव्हता, त्याच्यामुळं माझी दिवसभर आज पंचायतच झाली. आणि आज शेगडीने पण धोका दिला. आज लाईट फुल असल्यामुळं आमची शेगडीच चालत नव्हती. मग काय, आज तर माझ्या मागे भरपूर कामाचा पसाराच वाढला होता. थोडं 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 पण सगळं करायचं होतं. इथं मी अगोदर चणे, अगोदर सकाळ रात्रीचा भात थोडासा होता ते फोडणी दिला होता. नंतर मग मी लगेच वरण पण करून घेतलं होतं. वरण झालं की लगेच कढी पण करून घेतली. कढी केली, पुन्हा मुरमुरे केले. मुरमुरे झाले की मग लगेच रोजचा स्वयंपाक. हे इथे छान घट्ट अशी कढी केली की आमच्यात सगळ्यांना आवडते, लेकरांना खूप आवडते घट्ट कढी. पुरणपोळीसोबत घट्ट कढी पण छानच लागते, म्हणून मी आज थोडी घट्टसरच कढी केली होती. आणि लगेच कढी वगैरे पुरण वगैरे झालं की सगळं उंडा चुरायला घेतला होता. आज दिंड आमच्या इथं गावातल्या देवाला पण नैवेद्य देतात आणि घरच्या पण देवाचा, बाहेरच्या गावातल्या वारुळाला 5, गावातल्या देवाच्या 11, गावात आमच्या महादेवाचं मंदिर आहे तिथं, असे भरपूर ठिकाणी 30-31 निवदं करायची होती मला. म्हणून मी घट्टसर असा उंडा चुरून घेतला आणि दिंड इथे दिंड घेतले लाटायला. असे मस्त असे एकदा घट्टसर उंडा चुरला की पण लवकर लवकर पण होतात. आणि एकदाच लाटून घ्यायचे आणि नंतर मग पुरण भरून जोडायचे असे इकडून इकडून. आम्ही लहान होतो तेव्हा मम्मी असं म्हणायची की आजच्या दिवशी काही तळू नये, नागोबा तळल्यासारखं होते. म्हणून मग मी सहसा तळतच नाही काही.
नागपंचमीच्या दिवशी. लहानपणी तर खूप मज्जा असायची नागपंचमी म्हणलं की. इथं पाणी उकळायला अगोदर ठेवलं होतं मी. पाणी उकळलं की त्याच्यात दिंड टाकून दिले. छान असे उकळले की काढून घ्यायचे. चिटकत नाहीत उकळलेल्या पाण्यात टाकले की. लहान नागपंचमी म्हणले की मला लहानपणच आठवते, कारण लहानपणी झोका खेळायचा म्हणजे खेळायचा. सकाळी जे झोका खेळायला जायचं ते संध्याकाळपर्यंत यायचं नाही. मस्त साड्या घालायच्या, आदल्या दिवशीपासून तयारी, मेहंदी काढायची, मस्त उंच उंच कोणाचा झोका उंच जाते, मस्त उंच उंच झोके खेळायचे गाणे म्हणून. नंबर असायचे आमच्या इथं नागपंचमीला. मस्त असे मोठे मोठे उंच उंच झोके असायचे. आमच्या लहानपणी खूप मज्जा होती नागपंचमीची. आता लग्न झालं तेव्हापासून झोका वगैरे तर काहीच नाही. हे तर बाहेर पण नेत नाहीत कुठं, आणि आमच्या इथं गावात कुठं बाहेर जाता पण येत नाही घर सोडून. इथे मी मस्त थोडंसं तेल टाकलं होतं. हिरवी भाजी, ही अशी कुंजराची भाजी केली की खूपच छान लागते. आज नागपंचमीचा देवाला नैवेद्य म्हणून कुंजराची भाजी आणि भगऱ्याचा भातच मान आहे. अगोदर भादल्याचा भात असायचा म्हणे, पण आता काय भादल्या मिळणं शक्य नाही, त्याच्यामुळं आमच्या इथं ऑप्शन त्याला भगऱ्याचा भात. हे छान मी थोडंसं तेल टाकून घेतलं होतं, थोडी मी हिरवी मिरचीचा ठेचा टाकला होता आणि त्यात थोडंसं कराळ आणि थोडीशी पाणी टाकून मस्त अशी फ्राय करून घेतली होती. निवदापुरतीच केली होती, जास्त नव्हतीच भाजी. तसेच पानं मस्त छान थोडंसं पाणी टाकून हलवून घेतले, खूप छान आपल्याला पण खायला खूप पौष्टिक असते ही भाजी. आम्ही करतोच नेहमी, तर बाबांना शेतातली आणली, शेतात असेल तर. हे गावातल्या देवाचे निवद येतं. सगळ्या निवदावर भगऱ्याचा भात टाकला, नंतर भाजी टाकली, नंतर चणे टाकले. हे गावातल्या देवासाठी दूध, लाह्या, फुटाणे, हळदी, कुंकू, नारळ सगळं दिलं होतं, उदबत्त्या. गावातल्या वारुळाला पण 5 निवदं द्यायचे होते, ते पण दिले. आणि हे घरचे नागोबाचे 5, गाईचा एक, तुळशीचा आणि घरातल्या देवाचा एक. मस्त त्याच्यावर तूप टाकून घेतलं. आज काही तळत नाहीत म्हणून मग मी काय काही तळलं नव्हतं. लहानपणची पंचमी म्हणले की लहानपणची आठवणच असायची. आमच्या इथं तर इथं लग्न झालं तेव्हापासून काहीच नाही म्हणा, पण लग्नाच्या अगोदर खूप मज्जा असायची नागपंचमीची. पुरणाची पोळी नेहमी नेहमी करायची नाही तर नागपंचमीच्या तेव्हा प्रत्येक सण हा उत्साहातच असायचा, कारण एक तर काही काम नसायचं. हे लग्न झालं तेव्हापासून काम, सण म्हणलं की स्वयंपाक, सण म्हणलं की स्वयंपाक. तेव्हा काय आहे तर खायचं होतं फक्त. हे इथे मी आरती वगैरे नैवेद्य वगैरे दाखवून घेतला देवाला. मला आरत्या काही तेवढ्या जास्त येत नाहीत, पण जी सुखकर्ता जी आरती येते तीच आरती म्हणते मी कुठल्याही सणाला, नाही तर मग बघून म्हणते पुस्तकात. आरती धूप दीप लावून घेतला होता मी. इथं कापूर पण लावून घेतला होता. देवाला नैवेद्य दाखवला, पाणी फिरवून घेतलं, नमस्कार केला.
आणि किचन ओट्यावरचा पण सगळं किचन ओटा वगैरे साफ करून घेतला होता मी लवकरच. फक्त आता जेवणच बाकी होते आमचे. हे इथलं झालं की लगेच किचन ओट्यावरच्या देवाला पण दाखवून घेतला मी नैवेद्य वगैरे. आता फक्त काय जेवणं राहिले होते, जेवणं झाले की लगेच आवरायचं. आणि आज काय संध्याकाळी स्वयंपाक वगैरे काही करायचा नव्हता, कारण उशिरा जेवण झालं तर आमच्यात रात्री कोणी जेवत पण नाही. लेकरं जेवतात पण लेकरांपुरतं आहे थोडंफार, तर लेकरं तेच खाऊन घेतात. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करत जा आणि व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करत जा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप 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 धन्यवाद. हे इथं देवाला पाणी वगैरे फिरवून घेतलं मी. नंतर जेवण वगैरे केले. मस्त एक नंबर स्वयंपाक झाला होता. जेवण वगैरे केले, लेकरांसोबत थोडंसं खेळले. लगेच मग लेकरांना 11 11:30 वाजता झोपी घातलं. लेकरं काय लवकर झोपत पण नाहीत आमचे. तातुशी तिचं चालूच राहते काहीतरी. बाय. इथपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.